नमः श्री संकेतपालदेवताभ्यो नमः। एतवे नमः स्थापयामि, पूजयामि। ॐ मनोर्ज्योतिर्युक्तामाजस्यं
आज या ठिकाणी नर्मदेश्वर शिवलिंग स्थापना रुद्राभिषेक निमित्त डोळे साहेब आणि त्यांचे पूर्ण परिवार उपस्थित आहेत आणि खूप वर्षानंतरची म्हणजे ही जी वाट जे आम्ही सगळे पाहत होतो आणि ती यांच्यामुळे सगळं शक्य झालं आणि आज सगळेजण या स्थापनेनिमित्त, रुद्राभिषेकानिमित्त उपस्थित झाले. धन्यवाद.
आज खरं तर हा खूप मोठा माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. या आपल्या प्रभाग 2मध्ये दीनदयाल नगरामध्ये आज या ठिकाणी नर्मदेश्वर शिवलिंगची स्थापना आमच्या परिवाराच्या परिवाराकडून होत आहे. हे आम्हाला एक भाग्य लाभलं, त्याबद्दल मी या नगरातील वासियांचे मी खूप अभिनंदन करतो. नर्मदा शिवलिंग म्हणजे नर्मदा नदीतून मिळालेल्या नैसर्गिकरित्या तयार झालेल्या शिवलिंगांना म्हणतात. या निरंकार शिव विराजमान असतात, त्यामुळे त्यांना प्राणप्रतिष्ठेची गरज नसते व आज त्या ठिकाणी आम्ही त्या शिवलिंगाची स्थापना करत आहोत. सर्वांना आशीर्वाद, सुखशांती लाभो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.